उन्हाळा सुरू झालेला आहे आणि दिवससुद्धा मोठा झालेला आहे, तर मधल्या वेळेत खाण्यासाठी आपल्याला काहीतरी चटपटीत हवं असतं. तर आज मी बनवणार चटपटीत मसाला मसाला चना डाळ. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही चटपटीत रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक वाटी चना डाळ चार ते पाच तास भिजत ठेवली होती, छान मुरलेली आहे. तर आपल्याला ही पाण्यामधून काढून घ्यायची आहे डाळ. पाण्यामधून काढून घेतल्यानंतर एखाद्या कॉटन कापडावरती आपल्याला ही डाळ अंथरून घ्यायची आहे, कपड्यावरती पसरवून घ्यायची आहे आणि छान कापडाने पुसून घ्यायची, जेणेकरून डाळीचं पूर्ण पाणी निघून जाईल. तर बघू शकता तुम्ही, संपूर्ण डाळ मी पुसून घेतलेली आहे, हाताला पाणीसुद्धा लागत नाही. तर बघा, पूर्ण पाणी सुकून गेलेलं आहे, सुकलेलं आहे. तर तळून घेऊया. संपूर्ण डाळ डाळ आपण कपड्यावरची काढून घेऊया. तर बघा, साईडला तेलसुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर डाळ आपली ओली असते, त्यासाठी आपल्याला तेल एकदम कडकडीत हवं असतं. तर बघू शकता तुम्ही, टाकल्याबरोबर छान डाळ वरती यायला लागलेली आहे. तर थोडी थोडी डाळ आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची आहे आणि तळून घ्यायची आहे. तर बघा, टाकल्याबरोबर डाळ तळाशी जाऊन बसते. तर बघू शकता तुम्ही, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला डाळ तळून घ्यायची आहे. तर बघा, डाळीचा रंग थोडा बदलायला लागलेला आहे आणि खुसखुशीत डाळ व्हायला लागली आहे. झाल्यानंतर डाळ वरतं यायला लागते. तर बघू शकता, डाळ छान खरपूस झालेली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण डाळ तळून घ्यायची आहे. तुम्ही ही डाळ एक ते दोन महिनेसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. तर संपूर्ण डाळ मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, खमंग आणि कुरकुरीत डाळ तळल्या गेलेली आहे. ही डाळ आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये टाकूया थोडासा चटपटीत फ्लेवर देण्यासाठी मसाले. तर बघा, इथे मी घेतलेलं मीठ घेतलेलं आहे, धने पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं, हळद आणि आमचूर पावडर घेतलेले आहे. तर हे संपूर्ण मसाले आपल्याला डाळीमध्ये टाकून घ्यायचे आहे. डाळ गरम असतानाच आपल्याला डाळीमध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला संपूर्ण मसाले एकजीव करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, चटपटीत मसाला डाळ तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही मसाला डाळ उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मधल्या वेळेत खाण्यासाठी करून बघा आणि स्टोअर करून ठेवा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा चटपटीत रेसिपीला. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.